तर मित्रांनो, P M production Prashant Mulik आपल्या युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण कुरुंदवाड प्रदक्षिणा करत आहोत आणि या कुरुंदवाड प्रदक्षिणेदरम्यान आपण विविध या ठिकाणच्या वास्तू पाहत आहोत. त्यामध्ये हे जे मी ज्या ठिकाणी उभा आहे ते एक दत्ताचं जागृत असं मंदिर आहे आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे अं, या ठिकाणी जे झाड आपल्याला दिसतं, जो वृक्ष दिसतो, तो जवळपास नऊशे साडेनऊशे वर्षापूर्वीचा असल्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवला जातो. तर अशा मंदिराची माहिती घेण्यासाठी आपण श्री शशिकांत पाटील साहेबांना आज या ठिकाणी पाचारण केले. नमस्कार.
नमस्कार. तर आपण कुरुंदवाडमधल्या एका प्राचीन मंदिरामध्ये आलेलो आहोत. हे मंदिर पिन ड्रॉप सायलेन्स जिथं असतो इतकं शांत ठिकाण आहे, रम्य ठिकाण आहे. शेजारी पंचगंगेचं पात्र आहे. भारतातला पहिला नदीजोड प्रकल्प म्हणला तरी चालेल. पटवर्धनांनी पंचगंगा नदी वळवून घेतलेली आहे या ठिकाणाहून, आपल्या ह्याच्या गावाच्या भोवतीनं, आपल्या संस्थांच्या भोवतीनं. तर हे मंदिर आहे, हे प्राचीन मंदिर आहे, ऐतिहासिक मंदिर पण आहे. तर एकेकाळी म्हणजे साधारणपणे दुसरा विजापूरचा बादशाह जो असतोय त्याच्या काळामध्ये येथील पाटील रावसाहेब पाटील आत्ता जे आहेत त्यांचे पूर्वज, त्यांना दोनशे एकर जमीन मिळाली होती. त्या जमिनीच्या भागामध्येच आम्ही आता हे मंदिर बघत आहोत त्यांच्या. तर ते घडलं कसं, तर इथं पूर्वी सगळं जंगल होतं पूर्ण. त्यापैकी एक वृक्ष आता आम्ही बघतोय तो साधारणपणे पिंपळ वृक्ष आहे आणि त्याचा परीघ जर बघितला तर तेहतीस फुटाचा परीघ आहे. यावरून त्याचं लाईफ जर काढलं तर तो नऊशे साडेनऊशे वर्षापूर्वीचा हा वृक्ष आज आपल्याला जिवंत दिसून येतो या जागेवर. असे अनेक वृक्ष त्या काळी होते, जंगलच होतं त्यावेळी. हे आपण जे नदीचं पात्र पाहतोय ते नदीचं पात्र त्यावेळी नव्हतं, कारण त्याच्या अगोदर हा सपाट प्रदेश होता सगळा. आणि नंतरच्या काळामध्ये पटवर्धन सरकारने नदी वळवून घेतलेली आहे आपल्या आपल्या याच्या भोवती, गावाभोवतीनं, आणि आपल्या लोकांच्या सोयीसाठी त्यांनी केलं ते. हा नदीजोड प्रकल्प भारतातला पहिलाच असावा असं आपल्याला दिसून येते. तर ह्या वृक्षाचं असं आहे, त्या वृक्षावरून आपण ह्यातली कालावधी आपण काढू शकतो. या ठिकाणी आपण दत्त संप्रदायामध्ये जर गेलो तर पहिल्या अवतारातले, मानवावतारातले दत्त महाराज म्हणजे श्रीपाद वल्लभ स्वामी या या आहेत. आणि श्रीपाद वल्लभ स्वामी या क्षेत्रावर आले तेव्हा त्यांच्याबरोबर रामचंद्र योगी नावाचा एक मुलगा पण होता. तर रामचंद्र योगीचं जिवंत समाधी आपण नरसोबाच्या वाडीमध्ये पाहू शकतोय. तर त्यावेळी त्यांनी इथं दुपारच्या भोजनानंतर वामकुक्षी घेण्यासाठी येत होते. त्यावेळी एका ह्याच वृक्षाखाली त्यांची एक पर्णकुटी होती. त्या पर्णकुटीमध्ये ते दुपारच्या वेळेला वामकुक्षी घ्यायचे आणि आपल्या कार्याला सिद्ध व्हायचे. असं हे मंदिर आहे. आणि ह्या मंदिरामध्ये ही ज्या पादुका आहेत, पाषाण पादुका, त्या कशा सापडल्या हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर ही दोनशे एकराची जमीन जी इथल्या पाटील समाजाला मिळाली, हे मूळचे पाटील आहेत ते मजरेवाडीचे आहेत आणि त्यांना इथं दोनशे एकर जमीन आणि गावची पाटीलकी मिळाली, हे जैन समाजाचे आहेत. तर यांनी इथं राजवाडा या मंदिराच्या सोबत त्यांचं दोन राज दोन वाडे होते, त्या वाड्यात ते राहत होते त्यावेळी. तर वाड्यात राहत होते तर त्यांचा गडी वगैरे ह्या जंगल प्रदेश कमी झाल्यानंतर इथं गवत कापण्यासाठी आला होता. तर गवत कापता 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 त्याचं खुरपं एका पाषाणाला लागलं जमिनीत आणि पाषाणाला लागल्यानंतर आश्चर्य असं घडलं की त्यातून रक्ताची चिळकांडी आल्याचा त्याला भास झाला. आणि हे असं कसं काय विपरीत घडलं या भीतीनं तो गांगरून गेला, हातात खुरपं त्यानं टाकून दिलं आणि थेट वाड्यावर आला. आणि काय होतं काय झालं हे सांगायला सुद्धा त्याचं त्याची बोबडी वळली, इतकी वळली होती भीतीनं की तो तो सांगू शकला नाही. मग त्याला पाटलांनी विचारले, अरे काय झालं सांग तरी सांग तरी, पण तो काहीच सांगू शकला नाही. शेवटी ती रात्र अशी गेली की रात्रीच्या वेळेला स्वतः दत्त महाराज त्या पाटलांच्या स्वप्नात आले आणि म्हणाले की घाबरण्याचं काहीच कारण नाही, मी तिथं आहे आणि मला तुम्ही वर वर भूमीवर घ्या, माझी पूजा अर्चना करा, तुमचं त्यात कल्याणच होईल. असं म्हणल्यानंतर मग त्यांनी शोध घेत या ठिकाणाला आले. तर ह्या ठिकाणाला जिथं ते खुरपं पडलं होतं ते ठिकाण शोधून काढलं आणि जिथं ती शिला होती ती शिला शोधून काढली, शिलेचं ठिकाण काढलं आणि त्याला चौफेर खोदकाम करून त्याला अलगद वर घेतलं. तर आश्चर्य असं घडलं की त्या पाषाणावर दोन पादुका होत्या आणि ज्या ठिकाणी खुरपं लागलं होतं आणि रक्त आलं होतं त्या ठिकाणी त्या पाषाणाला थोडीशी चिर पण गेलेली आहे. ते आज सुद्धा आपण आपण पाहू शकतोय. म्हणजे हे असा हे जे मंदिर आहे ते मंदिर अगदी जागृत मंदिर म्हणून या भागात प्रसिद्ध आहे. त्यावेळी वाडी गाव नरसोबाची वाडी वसलेलं नव्हतं, त्यामुळे कुरुंदवाड, कुरुंदवाडचं ग्रंथातलं नाव कुरवपूर असं होतं आणि कुरवपूरचं महत्त्व त्या काळातलं आजच्या लोकांना माहिती नाही, कारण कुरवपूर नाव होतं हेच कुणाला माहित नाही. तर कुरुंदवाडचं ग्रंथातलं नाव कुरवपूर आहे. तर एक हजार वर्षापूर्वीचं ऐतिहासिक नाव हे कुडल दामवाड असं आहे आणि कुडल दामवाड हा गाव हे एका शिलालेखामध्ये आम्हाला बघायला मिळते. तो शिलालेख इथून जवळच असलेल्या खिद्रापूर येथील अठ्ठावीस ओळींचा शिलालेख यादव राजा सिंधनदेव यांच्या कारकिर्दीमध्ये कोरलेला आहे. त्यात त्या त्यातील चौदाव्या ओळीपासून विसाव्या ओळीचं वर्णन हे कुरुंदवाड संबंधीचं आहे. आणि त्यावेळी कुरुंदवाडचं नाव कुरुंदवाड नव्हतं, ग्रंथामध्ये कुरवपूर, तर ऐतिहासिक नाव कुडल दामवाड असं आहे. आणि त्या ते वाचताना आपल्याला असं लक्षात येते की कुडल दामवाड हा गाव कुडल कृष्णवेणी आणि बेणसी नदीच्या संगमावर असून या गावा ह्या गावच्या उत्पन्नातून कोपेश्वराचं कोपेश्वर कुठं आहे तर कृष्णा आणि कुवेणी नदीच्या संगमावर असलेल्या कोपेश्वराचं, कुवेणी म्हणजे दूधगंगेचं नाव आहे त्या काळातलं, काळाच्या त्या ह्याच्या पूजेसाठी दान दिलेलं आहे असा तो शिलालेख आहे. यामुळं आम्हाला कळलं की बाबा कुरुंदवाड गाव किती प्राचीन आहे, प्राचीन काळी इथं काय काय घडलेले आहेत, या सगळ्या गोष्टीचा सुगावा लागत गेला. आणि पहिल्या अवतारातले दत्त महाराज, ज्यांना आपण श्रीपाद वल्लभ स्वामी म्हणतो, ते इथं या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं ह्या वृक्षाच्या जवळपास इथंच वृक्षाखाली एक पर्णकुटी होती. त्या पर्णकुटीमध्ये ते वामकुक्षी दुपारच्या वेळा घेत असत. त्यांच्याबरोबर जो मुलगा आला होता रामचंद्र योगी नावाचा, तो वाडीतच थांबला होता. त्यांना त्यांची परवानगी घेतली आणि हा प्रदेश किती स्वर्गीय वाटतोय, मी इथं या ठिकाणी समाधी घ्यावीशी मला वाटते, घेऊ काय, तर काय हरकत नाही, तू समाधी घे म्हणून त्याला त्याने आज्ञा दिली. आणि त्याप्रमाणे रामचंद्र योगीची समाधी आज आपण नरसिंहवाडीच्या तिथं दत्त मंदिराच्या तिथं पाहू शकतो. आणि त्यानंतर महाराज इथं यायचे जायचे असं तो प्रसंग सगळा घडला. आणि मग आता आपण ते मंदिर आपण बघतोय, ते मंदिर कसं आहे आपण बघूया, या आपण मंदिर बघूया. तर कोल्हापूरचं इथं हे सगळे कुरुंदवाडच आहे, आपल्या ह्याच्यावर येते, एक घेऊन ठेवा, एक ते घेऊन ठेवा. तर या मंदिरात पूर्वीपासून एक ठक्कर स्वामी नावांचे गृहस्थ होते, त्यांची या ठिकाणी जिवंत समाधी आहे. ती समाधी आपण आता पाहतोय. त्यांच्याबद्दल ते कुठून आले, काय आले याचा संशोधन आता चालू आहे. अजून त्यांच्याबद्दल काय माहिती पुरेशी प्राप्त झाली नाही. ती माहिती प्राप्त होताच आणि आम्ही तुम्हाला आणखी याबाबत खुलासे करत आहोत.